Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. sudhakar ghare यांना विधानसभेचं तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी rashtravadीला एका क्षणात रामराम ठोकला. पण sudhakar ghare यांनी rashtravadi सोडल्यामुळे karjat Khalapur मतदारसंघात rashtravadi पक्षाचं नामोनिशाण शिल्लकच राहिलं नव्हतं. sudhakar ghare म्हणजेच karjat खालापूरमधली rashtravadi हे समीकरण वरिष्ठांच्या सुद्धा लक्षात आलं होतं. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणुका आहेत, त्यामुळे sudhakar ghare परिवर्तन विकास आघाडी घेऊन लढणार अशी सर्वांना खात्री होती. पण मध्येच घारेंच्या राजकीय हालचालींनी यू टर्न घेतला. वरिष्ठांनी sudhakar ghare यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांची समजूत काढून त्यांचे राजीनामे फेटाळले आणि सर्वांची rashtravadीमध्ये घरवापसी झाली. हे राजीनामे पक्षाकडून फेटाळले गेले असले तरी त्यामागे सुनील तटकरे यांचा हात असल्याचं स्पष्ट चित्र होतं. rashtravadीचं घड्याळ हातात आल्या आल्या sudhakar ghare यांनी राजकीय वेळ ताब्यात घेतली आणि लगेचच rashtravadीचा भव्य कार्यकर्ता संवाद मेळावा karjatमध्ये आयोजित केला. येत्या नऊ तारखेला हा सोहळा karjatमधल्या रॉयल गार्डनमध्ये रंगणार आहे. त्यावेळी पक्षप्रवेश सोहळा होणार असून शेकाप फोडून sudhakar ghare यांनी rashtravadi बळकट केल्याचं चित्र आहे. karjat Khalapur मतदारसंघातून आमदार Mahendra Thorve हे सुनील तटकरे यांच्यासाठी raigadच्या राजकारणात एक आव्हान ठरत आहेत. त्यामुळे Mahendra Thorve यांना राजकीय शह देण्यासाठी आणि स्थानिक निवडणुकांमध्ये राजकीय डाव खेळण्यासाठी sudhakar ghare हेच एक बलाढ्य शक्ती ठरू शकतात याची कल्पना सुनील तटकरे यांना आहे. गेल्या कित्येक महिन्यांमध्ये सुनील तटकरे यांच्यावर Mahendra Thorve यांच्याकडून राजकीय वार झाल्यानंतर तटकरेंची बाजू परखडपणे मांडणारं कोणीच नव्हतं. sudhakar ghare यांच्या rashtravadीत येण्यानं आता ती उणीव भरून निघणार आहे. Mahendra Thorve यांनी अनेकदा सुनील तटकरे यांच्या मतदारसंघात जाऊन त्यांच्यावर मनसोक्त राजकीय टीका केलेली आहे. त्यामुळे sudhakar ghare यांनी आयोजित केलेला हा संवाद मेळावा सुनील तटकरेंसाठी राजकीय पलटवार करण्याची संधी असणार आहे. या संवाद मेळाव्यात rashtravadीचे अनेक दिग्गज उपस्थित राहणार असले तरी सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. या संवाद मेळाव्यातून सुनील तटकरे त्यांच्यावर झालेल्या आरोपांना आणि टीकेला काय उत्तर देतात आणि Mahendra Thorve यांच्यावर काय राजकीय पलटवार करतात त्याची चर्चा आता ह्या राजकीय पटलावर रंगत आहे. सुनील तटकरे आमदार Mahendra Thorve यांच्या मतदारसंघात डॅशिंग एंट्री करत राष्ट्रवादीचं शक्तीप्रदर्शन करणार ह्यात शंका नाही. या सर्व सोहळ्यातून sudhakar ghare यांचा राष्ट्रवादीचं घड्याळ बांधून मोठा कमबॅक होणार आहे. काही कालावधीसाठी घड्याळ दूर सारत राष्ट्रवादीपासून दूर गेलेले sudhakar ghare आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीची विराट सभा आयोजित करून त्यांची ताकद दाखवणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान घारे यांची ताकद संपूर्ण मतदारसंघानं बघितली असून sudhakar ghare नावाचं वादळ येतंय अशा सुप्त चर्चांना उधाण आलंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.